आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
शेतात जाता येत नाही, त्यामुळे जनावरांवर चारा असूनही उपासमारीची वेळ. खटाव तालुक्यातील येरळा नदी खोरे, चांद नदी खोरे तसेच लहान मोठ्या ओढ्यांच्या जवळ असलेल्या शेत जमिनीमध्ये पावसामुळे तसेच क्षमतेपेक्षा जास्त पाणी पात्रांमध्ये आल्यानं शेतजमिनीतील पाण्याचा निचरा न झाल्यानं व पावसानं निर्माण झालेल्या चिखलामुळे शेतात जाता येत नाही. त्यामुळे चारा उपलब्ध असूनही जनावरांवर उपासमारीची वेळ आली आहे. तालुक्यामध्ये अजूनही गावभाग व शेतशिवार वेगवेगळे आहेत. अनेक कुटुंबांची भावकी तसेच गावातील इतर कुटुंबांची जमीन शेतजमीन सलग आहे. त्यामुळे शेतजमिनींमध्ये जाताना बांधावरून पाणंद रस्त्याचा वापर शेतकऱ्यांना करावा लागतो. थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला तरी शेतामध्ये जाता येत नाही. काळवट व सुपीक जमीन असलेल्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य निर्माण होतं. शेतात जाता येत नाही. मागील चार दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. शेतजमिनीमध्ये व सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठले. नदीपात्रात व ओढ्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं तसेच शेतजमिनीच्या उतारावर असलेल्या शेतामध्ये पाणी साठवून दलदल निर्माण झाली. किमान पाच ते सहा दिवस या दलदलीतून, चिखलातून शेतात जाता येत नाही. त्यामुळे शेतात जनावरांसाठी लागणारा चारा उपलब्ध आहे. मात्र चिखल व जमिनीत पाणी न मुरल्यानं व उपसा नसल्यामुळे ओला चारा काढून आणणं शेतकऱ्यांना शक्य होईना. त्यामुळे शेतामध्ये चारा उपलब्ध असूनही शेतीकडे जाता येईना. त्यामुळे जनावरांना चारा उपलब्ध असूनही उपासमारीची वेळ आली आहे. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.